सोयाबीन पिकामध्ये तणनाशक वापरल्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की स्कॉर्चिंग येतं. अशा प्रकारचं काय होतं, सोयाबीन पीक करपल्यासारखं होतं आणि असं झाल्यास काय करायचं असा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर त्या अनुषंगानं काय करायचं की पेरणी करता म्हणजे फवारणी करताना शक्यतो काय करायचं की पाणी योग्य प्रमाणात वापरायचं आणि जे तणनाशकाचं प्रमाण आहे ते व्यवस्थित वापरायचं. म्हणजे जे सांगितलं आहे समजा 25 ते 30 मिलीचा डोस असेल तर 10 लिटरला 30 मिली वापरलं गेलं पाहिजे किंवा 10 लिटरला 20 मिली वापरलं गेलं पाहिजे. हा जो डोस आहे तो तो परफेक्ट वापरला गेला पाहिजे. जास्त प्रमाणात जर वापरलं तर स्कॉर्चिंग येऊ शकतो. 2पेक्षा जास्त तणनाशकं जे ते एकत्र करायचे नाही किंवा कीटकनाशक किंवा बुरशीनाशक असेल त्यांचा वापर तणनाशकासोबत करायचा नाही. आणि जे पाणी जे वापरतो आपण तर ते स्वच्छ पाणी वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून काय होतं की आपल्याला रिझल्टही चांगला मिळतो आणि स्कॉर्चिंगसुद्धा येत नाही. जर आलीच चुकून स्कॉर्चिंग आलं तर त्या ठिकाणी काय करायचं की 19-19 असेल किंवा ॲमिनो ॲसिड असेल यांचा वापर काय करायचा, एक 40 मिलीपर्यंत ॲमिनो ॲसिड आणि 100 ग्रॅम 19-19 यांचा दुसऱ्या दिवशी लगेच स्प्रे घ्यायचा आणि त्यानंतर ते ओके होऊ शकतं. त्यांना त्याचबरोबर आपण थोडा युरियाचा सुद्धा त्यासोबत वापर करू शकतो. 50 ग्रॅम युरिया, 100 ग्रॅम 19-19-19 आणि 30 ते 40 मिली ॲमिनो ॲसिड असा जर आपण फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला चांगला स्वस्तात रिझल्ट मिळू शकतो. बऱ्याच वेळा काय होतं की लोक ग्लुकोज वगैरे फवारणी करतात, त्यांनासुद्धा त्याचा फरक पडतो. अशा प्रकारे जर केलं तर आपल्याला स्कॉर्चिंग केलेलं सोयाबीनसुद्धा सुधारता येतं.